ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उमेदवारीबाबत कुठलीही शंका नाही, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांची माहिती. उमेदवारीबाबत कुठलीही शंका नाही. मातोश्रीमधून जो शब्द आला तो कधीही माघार जाणार नाही. याबाबत मला नाहीतर सर्व शिवसैनिकांना शंका नाही. उद्धव ठाकरे यांची 21 रोजी भव्य सभा होणार आहे. त्याची जय्यत तयारी सुरू असून त्यांचे भव्य स्वागत करण्यात येणार आहे. प्रचारासाठी काम चालू असल्याचे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी सांगितलं. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
उमेदवारीबाबत माझ्या मनात कुठलीही शंका नाही. आता आम्ही उमेदवारीच्या पुढे जाऊन आदरणीय साहेबांची परवा दिवशी 21 तारखेला होणारी सभा, ह्या सभेचं अतिशय भव्य दिव्य असं नियोजन चालू आहे. जवळजवळ 50,000 लोक बसतील अशी व्यवस्था इथे करणार आहोत. सांगली शहरामध्ये आल्यानंतर साहेबांचं जोरदार असं स्वागत होणार आहे. त्याच्यानंतर मिरज शहरामध्ये आल्यानंतर मोठ्या प्रमाणात स्वागत होणार आहे. आणि त्यानंतर या सभास्थळी तुम्ही आज तयारी बघता इथंच कार्यक्रमाची चालू आहे. आणि अतिशय भव्य दिव्य असा मोठा कार्यक्रम हा जनसंवाद यात्रेचा होणार आहे शिवसेना पक्षातर्फे. आणि उमेदवारी संदर्भात माझ्या मनात कुठलीही शंका राहिलेली नाही, कारण माझा प्रवेश झाल्यानंतर मला जो मातोश्रीमधून जो आदेश आला, मातोश्रीमधून जो शब्द आला तो कधीही माघारी जाणार नाही ह्याची मला नाही तर संपूर्ण शिवसैनिकांना खात्री आहे त्याची. त्यामुळे उमेदवारी बाबतीत मला कुठलीही मनात शंका नाही. आता येणाऱ्या काळातला आम्हाला सभा आणि प्रचार ह्या दोन गोष्टींवर आमचं.